पंढरपूर नगरपालिका हद्दीमध्ये कराड नाक्यापासून 2 मिनिटांच्या अंतरावर श्रीमंत सुधाकर पंत परिचारक चौक नजीक सर्व सुविधांनी युक्त राहण्यासाठी अतिउत्तम असे सुंदर प्लॉट. शुभम कॅपिटल प्रस्तुत सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत शिवम नगर फेज 1. 1.5 गुंठ्याच्या पुढे प्लॉट उपलब्ध. संपूर्ण प्लॉटिंगला तारेचे कंपाऊंड, प्रशस्त 30 फूट रुंदीचे रस्ते, स्ट्रीट लाईटची सोय, प्लांटेशन, बाकडे, प्लॉट डिमार्केशन. चला तर मग त्वरित बुक करा आपल्या हक्काचा प्लॉट. संपर्क कराड रोड, पंतनगर शेजारी, पंढरपूर. मोबाईल नंबर 9763033257, 8788151739, 8482919999.
राज्यात दिवसेंदिवस गुन्हेगारीचं प्रमाण वाढत चाललंय. हत्या, बलात्कार, तरुणींवर अत्याचार या प्रकारच्या घटनांमध्ये सतत वाढ होताना दिसतीये. या दरम्यान भंडाऱ्यामध्ये एक धक्कादायक तसेच भयंकर घटना उघडकीस आली आहे. पूर्व वैमनस्यातून आपल्या मित्राची चाकून भोसकून हत्या केल्याची घटना घडली आहे. पत्नीचे मृतकासोबत विवाहबाह्य संबंध असल्याचा आरोपीला संशय होता, त्यातून ही हत्या झाल्याचं समोर आलंय. ही थरारक घटना भंडाऱ्याच्या तुमसर तालुक्यातील देव्हाडी भागात आज सायंकाळी घडली आहे. अंकुश साठवणे, वय वर्ष 38 असं मृतकाचं नाव आहे. मृतक हा देव्हाडी ग्रामपंचायतीचा सदस्य आहे, तर मुन्ना बिरनवार वयवर्ष 32 असं आरोपीचं नाव असून त्याला तुमसर पोलिसांनी चाकूसह ताब्यात घेतलंय. आरोपी आणि मृतक यांच्यात घनिष्ठ मैत्री होती. मात्र आरोपीला त्याच्या पत्नीचे मित्रासोबत विवाहबाह्य संबंध असल्याचा संशय होता आणि यातूनच दोघांमध्ये अनेकदा खटके उडाले. दोघांमध्ये दुरावा निर्माण होऊन वैमनस्य निर्माण झालं होतं. दोघांमधील वाद मिटावा आणि दोघांमध्ये समेट घडावा यासाठी आज दोघेही मृतकाच्या घरी एकत्र आलेत. मात्र आरोपीनं जुना वाद उकरून काढत सोबत आणलेल्या चाकूनं मृतकावर सपासप वार करायला सुरुवात केली. अंकुश साठवणे याच्यावर चाकूनं हल्ला केल्यानं त्यांना वाचवण्यासाठी त्यांची पुतणी आकांक्षा धावून आली. यात तीही जखमी झाल्यानं तिच्यावर उपचार सुरू आहेत. घटनेचा अधिक तपास तुमसर पोलीस करीत आहेत. दरम्यान आरोपीला तुमसर पोलिसांनी ताब्यात घेतलंय.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.